मला एवढंच म्हणायचं आहे आपल्या सर्वांना ठाऊक आहे की दीपक केसरकर हे जे नाव आहे ना ते फसवेगिरी फसवणूक करणारा माणूस असंच आहे ह्याचं कारण आहे याचं कारण आहे की अशाच एका पेट्रोल पंपवर तुम्ही सर्वांनी कथा ऐकली असेल अशाच एका पेट्रोल पंपवर रात्रीची वेळ होती आणि पेट्रोल भरायला दीपकबाईंची गाडी थांबली तिकडे येणाऱ्या माणसाला त्याने विचारलं बाबा बरे आत्मा तेव्हा तो माणूस तो पोरगाचा होता तो मालवणी तो फाटक्या तोंडाचा होता बोला हो भाई चार आठवड्यापूर्वी घरी माझा बापूस गेलो याला म्हणतात काय माहितीये लबाड फसवा माणूस आपल्याला माहित आहे सामना पिक्चर तुम्ही सर्वांनी कदाचित बघितला असेल गतकाळातला अतिशय उत्कृष्ट मराठी चित्रपट सामना निळू भाऊ फुले आणि लागू साहेब यांची जुगलबंदी होती आणि निळू फुले हे जे विलनचं कॅरेक्टर होतं हिंदूराव पाटील ते नेहमी काय म्हणायचे मास्तर आम्ही गावासाठी एवढं सगळं केलं मास्तर मास्तर तुम्हाला आम्ही घेऊन आलो मास्तर कशाला एवढी दारू पिता मास्तर नेहमी मास्तर मास्तर त्याचे ते, ते पिक्चर मी हल्ली पुन्हा एकदा बघितला अठधा वेळा बघितलं अतिशय सुंदर आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट आहे अभिमान आहे मला आठवण एकाच व्यक्तीची होते बरे बऱ्याच माण कुठला माणूस असा असतो आपण म्हणू काय बरं आहे ना त्याच्या चांगल्यासाठी काम करा ना नुसती नवटंकी नवटंकी कायम नवटंकी राष्ट्रवादी होते तेव्हा पवार साहेबांचे गुणगान गात होते पवार साहेबांनी आमदार केलं त्यानंतर साहेबांना कधी रात्रीच्या अंधारात सोडून गेले कळलं पण नाही पण एवढा मोठा नेता आहे नाव पण न घेता काय म्हणाले काही लोकांना ऐन वेळेला अवदसा आठवते खरंच आहे ही औदसाच आहे आपल्याला लागलेली आपल्या या पवित्र सिंधुदुर्ग जिल्ह्याला शिवछत्रपतींच्या स्पर्शाने पावन झालेल्या लक्षात घ्या विसरू नका महाराज इथे येऊन गेलेले आहेत अशा जिल्ह्यात ही घाण आहे आणि ही गाण जर साफ करायची असेल कायमस्वरूपी पंधरा वर्ष चिकटलेली ही बांडमुळ आहेत उद्धव साहेबांना अशा वेळेला फसवलं आपल्या सर्वांना माहिती आहे आम्ही नाही म्हणत देश नाही म्हणत आंतरराष्ट्रीय पातळीवर आदरणीय उद्धव साहेबांची स्तुती झाली का कोरोना काळात कशा रीतीने मेडिकल ट्रीटमेंट हँडल करण्यात आली धारावीमध्ये मोठा मासफोट झाला असता नाही होऊ दिला उद्धव साहेबांनी हे जे विरोधक म्हणतात ना अडीच वर्षात दोनच दिवस मंत्रालयात आले अरे हो तेव्हा मंत्रालयात जायचंच नव्हतं तेव्हा मॅनेजमेंट गरजेची होती महाराष्ट्राच्या जनतेला वाचवलं कोणी उद्धव साहेबांनी हे लक्षात ठेवा आणि जिथे जिथे ते कमळ फुललेली राज्य आहेत ना उत्तर प्रदेश तिथे प्रेत तरंगली गंगेमध्ये गुजरात ना मॉडेल म्हणताना त्या गुजरात मध्ये तुम्ही मृत्यू लपवले अनेकांची प्रेत बेवारशी म्हणून जाळली गेली रेकॉर्डवर नाही महाराष्ट्रात माझ्या असं घडलं नाही का कारण आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लक्षात घ्या आज सगळा महाराष्ट्रातला सगळा वर्ग फक्त ओरिजिनल शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक नव्हे इतर मंडळी जी कधी शिवसेनेकडे नव्हती ती काय म्हणताय ती एकच गोष्ट म्हणताय आदमी सही आहे हे काय तर हो कारण माणूस डिसेंट आहे ओठात एक पोटात एक नाही नसेल तर सरळ सांगतात हे होणार नाही अशा माणसाला तू फसवलंस दीपक केसरकर लाज वाटायला पाहिजे आणि सतत साईबाबांची अरे साईबाबा ग्रेट फकीर श्रद्धा आणि सबुरी आणि हा साई साई करणार त्याच्या मनात आणि हृदयात साईबाबा नाही तो गडिंगलजचा बाबा आहे लक्षात घ्या काळी जादू आहे काळी जादू त्यामुळे मी तुम्हाला एक आपली वॉर्निंग देतो हे व्यासपीठाने बोलणं बरं नाही जो काय हा पन्नास टोके बरोबर काय असत माहितीये अशा रीतीने आलेला जो अवैध पैसा आहे ना तो कधीतरी काय वाटतं आमका गावता अरे हो गावता पण पैसा काय नष्ट करेल पुढे आपल्या घरात ही घाणेडी ही महालक्ष्मीची कृपा नाहीये हे वेगळं आहे त्यामुळे बघा बाबा तुम्ही सुज्ञात आपल्या एवढा सुज्ञ आणि सुजाण मतदारच नाही आहे हो उभ्या महाराष्ट्रात मी सांगतो कोकणाने वारंवार दाखवलेलं आहे आणि माझ्या सावंतवाडी बद्दल दोडामार्ग बद्दल वेंगुर्ल्याबद्दल तर मला प्रेम आहे त्यामुळे लक्षात घ्या काय करायचं ते तुम्ही ठरवा बटन मात्र आज जी पेटलेली मशाल आहे ती तुम्ही विजवू देऊ नका मशाल तुमच्याकडे आहे तुम्ही पेटवायची आहे येस yes. नाही एकदा ना बाळासाहेबांची दे आवाज कोणाचा